मंथन, मी तुला मराठी शब्द सांगणार, ते तू मला इंग्लिश मध्ये सांगू शकतो का?
काय? हो.
सांगू का?
हो.
झाड, पुस्तक, खुर्ची, नदी, घर, गाडी, दरवाजा, खिडकी, पिशवी, टेबल, पेन्सिल, शाळा, बाग, चेंडू,
ट्री, बुक, चेअर, रिव्हर, हाऊस, कार, डोर, विंडो, बॅग, टेबल, पेन्सिल, स्कूल, गार्डन, बॉल, क्लॉक, मार्केट, फ्रूट, फ्लावर, सन, मून, रन,
घड्याळ, बाजार, फळ, फूल, सूर्य, चंद्र, धावणे, उडी मारणे, खाणे, झोपणे, पिणे,
जम्प, ईट, स्लीप, ड्रिंक,
वाचणे, लिहणे, चालणे,
रीड, राईट, वॉक,
बोलणे,
टॉक,
हसणे,
लाफ,
रडणे.
क्राय.